विजय बापू शिवतारे यांचा विजय बापू शिवतारे यांचा
विजय असो. विजय असो.
हवेलीचे महायुतीचे अधिकृत उमेदवार विजय बापू शिवतारे यांच्या प्रचारार्थ आज पिंपरी गावामध्ये महायुतीचा दौरा या ठिकाणी होतोय. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख विनोद भाऊ धुमाळ यांनी आता आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं. ते शिवसेनेचे प्रभावी वक्ते अजित काका जाधव, दादासाहेब मारणे, माधवजी शिवकरे, विकास आंबेरे, तुषार आंबेरे, दत्ता आंबेरे, पत्रकार प्रकाशजी फाळके, दादासाहेब थोपटे, सर्व सन्माननीय वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी आणि माता भगिनींना, येत्या 20 तारखेला बुधवारी आपल्याला विधानसभेसाठी मतदान करायचे आणि हे मतदान आपण धनुष्यबाणाला करावं, शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती करावं आणि प्रचंड मोठ्या बहुमतानं बापूंना विधानसभेत पाठवावं हा सांगावा सांगण्यासाठी खरं तर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. बापूंचं येणं होतंय का नाही, कारण जरा थोडीशी तब्येत मगाशी जरा आरामाची गरज होती, कारण सातत्यानं 10-15 दिवस 2-3 तास असते त्या ठिकाणी झोपतायत आणि म्हणून आम्ही त्यांच्या सर्व सेनेला पुढची म्हटलं, बापू आम्ही 2-3 गावं घेतो, आपण जरा आराम करून माळशिरसला जाहीर सभेचं त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आपणा सर्वांना कल्पना आहे, 15 ऑगस्ट 1947 साली भारताला स्वातंत्र्य मिळाले. 1952 साली सार्वत्रिक निवडणुकीला सुरुवात झाली. या पुरंदर तालुक्याचं नेतृत्व अजित काकांनी सांगितलेल्या पद्धतीने 1962 ते 1972 10 वर्ष बापूसाहेब खैरेंनी त्या ठिकाणी केलं आणि सर्वसामान्य माणसाचं जीवनमान कसं उंच होईल, शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी कसं मिळेल, वाड्या रस्त्यावरती पिण्याची सोय कशी होईल म्हणून त्यांनी गराडं केलं, गोरवडं केलं, केतकावळेचं धरण केलं. आमचा बापदेवचा डॅम झाला.
खाली वीर नाला त्या ठिकाणी झाला आणि आपल्याला थोडंफार का उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून पाणी येत असेल ते नाझरे धरण सुद्धा बापूसाहेब खैरेंच्या कालावधीमध्ये पूर्ण झालं. अतिशय दूरदृष्टी माणूस होता विजय बापू शिवतारेंच्या सारखा. त्यांची विधिमंडळातली भाषणं वगैरे संग्रहित आहेत, ती जर आपण ऐकली तर आज सुद्धा आपण चाट पडतो की केवढा दूरदृष्टीचा हा माणूस होता म्हणून. 2009 साली अशा चकार दूरदृष्टी असणाऱ्या कल्पक बुद्धिमत्ता हुशारी आणि भिंती पलीकडे पानं असणाऱ्या विजय बापू शिवतारेंचा उगम या पुरंदर तालुक्यामध्ये झाला. 2009 साली ते लोकांना सांगायचे, नवीनच 1975 साली मुंबईला गेले तर 2008 साली त्या ठिकाणी आले. लोकांचा विशेष विशेष त्यांच्याशी परिचय नसायचा, मी त्यांची ओळख करून द्यायचो आणि बापू मात्र पुरंदरच्या विकासाच्या कल्पना लोकांना सांगत राहायचे. बापूंनी त्याच वेळेस सांगितलं होतं, पुरंदर तालुका पठारी प्रदेश आहे, कुठल्याही बाजून जरी यायचं म्हटलं तरी चढ चढून किंवा खिंड उलटून आपल्याला त्या ठिकाणी पुरंदरला यावं लागतं. अशा परिस्थितीत देखील सुद्धा प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी पुरंदरच्या शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी देईन. मला आठवतंय मी 2008-9 साली त्यांच्याबरोबर या संपूर्ण तालुका पिंजून काढला. पुरंदर उपसा सिंचन योजनेच्या पाईपलाईन सुद्धा या रेल्वेच्या बाजूला त्या ठिकाणी पडलेले होते, अर्धवट त्या ठिकाणी योजना होती. बापूंनी साधारणतः 2012 साली ती पूर्णत्वाला नेली आणि आज तुमचं पिंपरी गाव सुद्धा पुरंदर उपसा सिंचन योजनेच्या ओलिताखाली आलं. एक लाभार्थी गाव म्हणून तुमची सुद्धा त्या ठिकाणी गणना केली जाते. आमच्या भागामध्ये गुंजवणीच्या पाण्याच्या संदर्भाने प्रचंड मोठी, जसा मृग नक्षत्राचा पहिला थेंब चातक पक्षी पिण्यासाठी आतुर असतो, तसा आमच्याही भागामध्ये गुंजवणीचं पाणी कधी यासाठी शेतकरी अतिशय आतुरलेले आहेत. आणि जे काय बापू म्हणायचे 2009 साली की मी पुरंदरच्या शेतकऱ्याला पाणी देतो, त्याची प्रचिती त्या पद्धतीने आपल्याला आज आलेली पाहायला मिळते. पुरंदर उपसा सिंचन योजना पूर्ण केली, गुंजवणीचं धरण त्या ठिकाणी शोधून काढलं आणि 2014 साली ज्यावेळेस आपण परत मतरूपी आशीर्वादानं त्यांना निवडून दिलं, त्यावेळेस त्यांनी अतिशय शीघ्र गतीनं गुंजवणीचं धरण पूर्ण केलं आणि त्यातला 2.2 TMC पाण्यावरती या पुरंदरवासियांचा हक्क सिद्ध करून दाखवलं. एवढे करून ते थांबले नाही तर 1200 कोटीची बंदिस्त पाईपलाईन योजना सुद्धा त्यांनी मंजूर करून घेतली. आणि अशा पद्धतीनं संपूर्ण या खेडेगावातले रस्ते, पाणी पुरवठा योजना असतील, अंतर्गत रस्ते असतील, राज्यमार्ग असतील, राष्ट्रीय मार्ग असतील, हे चांगले बनवण्याचा त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि असा दूरदृष्टी नेता 2019 साली मित्रांनो पराभूत झाला. अजित काकांनी सांगितलं ते बरोबर आहे, आपण राज्यमंत्र्यांच्या पुढची पायरी चढायला तयार नाही, तो कुठलाही माणूस असू द्या. प्रतिभा पाटील ज्यावेळेस या देशाच्या राष्ट्रपती झाल्या त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे म्हटले होते की कुठलाही मराठी माणूस त्या पदापर्यंत जाऊ द्या, माझा त्यांना पाठिंबा राहील. आणि अशा पद्धतीने बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा त्यांना पाठिंबा दिला होता. आज पुरंदरमधला कुठलाही नेता जर कॅबिनेट मंत्री पदापर्यंत गेला तर तुम्हा आमचं सर्वांचंच कौतुक आहे ना, पुरंदरचीच ती शान आहे ना. म्हणून खऱ्या अर्थानं तुम्ही यावेळेस विजय बापू शिवतारेंनाच निवडून दिलं. ही स्पर्धा परवाची आपण जिंकली तर निश्चित पद्धतीने कॅबिनेट मंत्री पदाचं गोल्ड मेडल बापूंच्या गळ्यामध्ये पडणार आहे, हे तुम्ही त्या ठिकाणी विसरू नका. राज्यमंत्री असताना जे काही चुणूक बापूंनी त्या ठिकाणी दाखवली आहे ती संपूर्ण महाराष्ट्राने पाहिली. पुरंदर हवेलीला दिशा देण्याचंच काम फक्त बापूंनी केलं नाही, तर महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम त्या ठिकाणी त्यांनी केले. त्यांचे जर तुम्ही भाषणं ऐकली, गुंजवणी आपण म्हणतो फक्त आपल्या पुरंदर तालुक्याला त्याचा फायदा आहे म्हणून, परंतु गुंजवणीसारखी 27 धरणं बापूंनी त्या ठिकाणी 5 वर्षात पूर्ण केली. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपल्याला जर पुढचं भवितव्य जर शोधायचं असेल, आपलं सर्वांचं भवितव्य उज्ज्वल व्हायचं असेल, पुढील पिढ्यांचं भवितव्य उज्ज्वल व्हायचं असेल तर निश्चित पद्धतीनं अशा दूरदृष्टी असणाऱ्या आणि ज्यांनी चौफेर पुरंदर तालुक्यामध्ये पाणी फिरवलं अशा भगीरथाला आपण येत्या 20 तारखेला निवडून द्यायचे. कुठं श्यामभट्टाची तट्टारी, कुठं इंद्राचा रंग, कुठं बाप्पू आणि कुठं पप्पू, काय विचार करा ना तुम्ही. 5 वर्षामध्ये तालुका 25 वर्ष पाठीमागे गेला, कुठलंही विजन नाही, कुठलीही दूरदृष्टी नाही. एखादा प्रकल्प आणावा, कल्पकतेने त्या पद्धतीने लोकांच्या पुढे मांडावा आणि तो पूर्णत्वाचा ध्यास घ्यावा, असे कुठल्याही प्रकारे आमदाराकडून त्या ठिकाणी झालेलं नाही. आणि म्हणून मित्रांनो, महादेवरावांनी सांगितलं त्या पद्धतीनं अतिशय विजन असणारा माणूस आहे, रात्रंदिवस सर्वसामान्य जनतेसाठी हा झटणारा माणूस आहे. आणि या माणसाला हे पुरंदर तालुक्याचं सोनं आहे ते आपण जपलं पाहिजे. जपलं पाहिजे म्हणजे मातृरूपी आपण त्यांना आशीर्वाद दिले पाहिजे.
खऱ्या अर्थानं या संपूर्ण परिसराचा जर विचार केला तर या परिसरामध्ये ऊस सुद्धा पाहायला कधी मिळत नव्हता, परंतु पुरंदर उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून या परिसरामध्ये ऊस मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी मनोहर भाऊ कारखान्याला जायला लागलेले आहे. दूरदृष्टी असणारा नेता, पालकत्व स्वीकारणारा नेता, मनापासून तळमळ असणारा नेता सर्वसामान्य माणसाचा विकास त्या ठिकाणी घडवीत असतो. काल मुख्यमंत्र्यांचं भाषण आपण त्या ठिकाणी ऐकलं. अतिशय सर्वसामान्य परिस्थितीमध्ये कोयना धरणामध्ये गाव गेलं आणि शिंदे कुटुंब उदरनिर्वाह करण्यासाठी ठाण्याला गेले, रिक्षा ड्रायव्हर झाले, शाखा प्रमुख झाले, नगरसेवक झाले, महापौर झाले, मंत्री झाले आणि मुख्यमंत्री सुद्धा त्या ठिकाणी झाले. अशा कशामुळे हे शक्य झालं? सर्वसामान्य माणसाची तळमळ आणि या तळमळीच्या माध्यमातूनच खऱ्या अर्थानं बापू सुद्धा राज्यमंत्री पदापर्यंत गेलेले. यावेळेस तुम्ही निवडून दिले तर निश्चित पद्धतीनं कॅबिनेट मंत्रीपदाची माळ ही त्यांच्या गळ्यामध्ये पडेल, अशा पद्धतीची एक अपेक्षा व्यक्त करतो. काल तुम्ही आलते का नाही फेवर करतोय मला माहित नाही, परंतु आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातोय गावामध्ये त्या त्या ठिकाणी महिला भगिनी बऱ्याचशा मोठ्या संख्येने उपस्थित राहतो. मी 20-25 वर्ष तालुक्यात राजकारण करतोय, पण 2-3 महिलांच्या पलीकडे मला कुठेही प्रचार सभेमध्ये महिला सहभागी झालेल्या दिसल्या नाही. पण लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाल्यानंतर महिलांना वाटायला लागलं की हे महायुतीचं सरकार आपलंय. भाव एकदाच फक्त किंवा रक्षाबंधनाला आणि दीपावलीच्या भावबीजेलाच फक्त त्याला बोवाळणी मिळायची बहिणीला, परंतु आता मात्र दर महिन्याला 1500 रुपये. आणि काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आमचं महायुतीचं सरकार येऊ द्या, 1500 रुपयावरून 2100 रुपयापर्यंत त्या पद्धतीने लाडक्या बहिणींच्यासाठी ही योजना कार्यरत पुढे चालू ठेवणार आहे. मित्रांनो, सर्वसामान्य माणसासाठी काम करणारी माणसं आहेत. विजय बापू असो नाही तर एकनाथभाई शिंदे असो, अनेक योजना या सरकारने त्या पद्धतीने सांगितल्या. महादेवरावांनी सांगितलं, आमच्या अजित काकांनी सांगितलं, 7.5 हॉर्सपॉवरचं बिल सुद्धा संपूर्ण माफ केलं. परवा कॅबिनेटमध्ये सुद्धा त्यांनी निर्णय घेतलाय की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचे. आणि अशा परिस्थितीमध्ये महिलांनो एक लक्षात ठेवा, जर हे महायुतीचं सरकार आलं नाही तर ही लाडकी बहीण योजना बंद पडणार आहे. आणि म्हणून तुम्ही भावांना, महायुतीतील भावांना, उमेदवारांना एकतर्फे मतदान महिलांचं झालं पाहिजे. जवळपास 2 कोटी 20 लक्ष महिलांना या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतोय आणि तो लाभ तुम्ही स्वावलंबी व्हावं, तुम्ही स्वतःच्या पायावरती उभं राहावं.
मुलगी आई वडिलांच्या घरी असेपर्यंत ती पितृगृहाशी निगडीत असते. लग्न झाल्यानंतर ती पतिगृहाशी निगडीत असते, तिला असं स्वतंत्र अस्तित्व असत नाही, कारण सेवाभावीपणा ही तिच्या रक्तात असतो. कुटुंबाचं संगोपन झालं पाहिजे, पालन पोषण झालं पाहिजे, मुलं घडवली पाहिजे, त्यांना शिक्षण दिलं पाहिजे, त्यांना त्यांच्यावरती चांगले संस्कार केले पाहिजेत. आणि याच्यामध्ये सगळा तिचा वेळ निघून जातो, हातामध्ये काहीच नसतं. आणि हीच गोष्टी त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी, आपल्या शिंदे साहेबांनी हेरली आणि दरवर्षी तुम्हाला, दर महिन्याला तुम्हाला 2100 रुपये देण्याचं त्या ठिकाणी त्यांनी कबूल केलेलं आहे. आणि बापू हा त्यांचा पाईक आहे. आणि म्हणून आपण या 20 तारखेला इलेक्ट्रॉनिक मशीनद्वारे आपण मतदान करतोय. 2004 सालापासून 20 वर्ष होत आहेत, माझ्या लक्षात आहे. 2 नंबरला विजय बापूंचं नाव आहे, विजय सोपानराव शिवतारे, चिन्ह आहे धनुष्यबाण. आणि धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा आणि प्रचंड बहुमतानं बापूंना आपण विधानसभेत पाठवा. बापू कॅबिनेट मंत्री झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही आणि या पुरंदरचं सुद्धा सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, कारण बापू हा परीस आहे. जिथं जिथं त्या ठिकाणी बापूंचा स्पर्श होतोय तिथं तिथं त्या ठिकाणी वैभव प्राप्त होतोय, त्याला सोन्याचं स्वरूप येत आहे. आणि म्हणून मला नाही वाटत की आता दादा गेले, मला वाटतं बापू बहुधा पुढच्या काळाला येतील किंवा माळशिरसच्या जाहीर सभेला त्या ठिकाणी उपस्थित राहतील. पण एवढ्या कामाच्या दिवसामध्ये आपण एवढ्या बहुसंख्येने उपस्थित राहिला याच्यावरूनच बापूवरचं प्रेम आपलं व्यक्त होत आहे. परवाचा मतदानाच्या दिवसाचा मनोदय सुद्धा त्यातून स्पष्ट होतोय. परंतु महिला भगिनींनो, नुसतं एकटं जाऊन त्या ठिकाणी मतदान करू नये, रांगाच्या रांगा महिलांच्या लागल्या पाहिजेत तेऊरकर त्यांच्या दिवशी. सगळ्यांना घराच्या बाहेर काढा आणि धनुष्यबाणाच्या चिन्हावरती सगळ्या बांधवांना सुद्धा माझी तीच विनंती आहे, जर आपलं महायुतीचं सरकार आलं तरच ह्या सगळ्या योजना चालू राहतील, अन्यथा त्या चालू राहणार नाहीत. विरोधकांची सगळी फसवणूक आहे. 46,000 कोटी रुपये महाराष्ट्राच्या बजेटमधून लाडक्या बहिणीवरती खर्च होतोय आणि हे म्हणतात 3,000 मी देणार आहोत, म्हणजे ते बजेट गेलं कुठं? जे अजितदादांनी सांगितलं ते बरोबर आहे. त्यांना त्या योजना पार करायच्या नाहीत, त्यांना त्या योजना पुढे चालवायच्या नाहीत, ही फक्त दिशाभूल आहे. आणि म्हणून माझी पुन्हा आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण बापूंना मोठ्या बहुमतानं, प्रचंड बहुमतानं या पुरंदर तालुक्यामधून विधानसभेमध्ये पाठवा अशी कळकळीची आपल्याला विनंती करतो. अधिक न बोलता आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.